नमस्कार, आज नऊ फेब्रुवारी आणि सकाळचे साडेआठ वाजून गेले. तर आज आपण बघूया की नऊ फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी दरम्यानचा हवामान अंदाज. महाराष्ट्रामध्ये विजांसहित गडगडाटी आणि वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. या संदर्भाची पूर्वकल्पना आपण तीन चार दिवसापूर्वी शेतकऱ्यांना दिलेली आहे. तर जो डब्ल्यू डी होता तो तो हिमालयाला पार करून काहीसा पूर्वेकडे सरकलेला आहे आणि असाच तो चीनकडे जाईल. सकाळी सकाळी जे ढग आहे तर ते जमा झालेले विदर्भाच्या दक्षिणेकडील विभागामध्ये, मराठवाड्यातील नांदेडच्या उत्तर विभाग, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी शेतकऱ्यांना दिसले असतील. आणि दुसरं म्हणजे की अरबी समुद्रामध्ये देखील ढगांची दाटी वाढत चाललेली आहे. त्यासोबतच बंगालच्या उपसागरमध्ये देखील ढगांची दाटी वाढत आहे आणि आज जवळपास दुपारून जे ढग आहे तर ते देखील महाराष्ट्राकडे येणार आहे आणि त्यामुळे पावसाची शक्यता देखील निर्माण होणार आहे. त्याचा प्रमुख असा एक कारण आहे की महाराष्ट्रामधून एक हवेचं जोड क्षेत्र कमी दाबाचा पट्टा जात आहे, जो की पुणे, सातारा, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अमरावती आणि मध्य प्रदेशचा पूर्वेकडील विभाग या ठिकाणावरून ते जाणार आहे आणि त्यामुळे याच्याच आसपास जे असेल तर ते पावसाचा अंदाज या ठिकाणी राहणार आहे. तर आज जवळपास नऊ तारखेला जे पावसाची शक्यता असेल तर ती दक्षिणेकडील मराठवाड्यामध्ये ढगांची दाटी वाढणार असल्यामुळे काहीसा काही ठिकाणी तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. त्यासोबत मध्य पश्चिमेकडील जो विदर्भ आहे या ठिकाणी देखील ढगांची दाटी वाढणार आहे. त्यामुळे बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली आणि नागपूरचा दक्षिणेकडील विभाग या ठिकाणी आज पावसाची शक्यता राहणार आहे. परंतु खास जो पावसाचा जोर असेल तर तो दहा तारखेपासून म्हणजेच उद्यापासून वाढण्याचा अंदाज आहे. आणि जवळपास दुपारी अडीच वाजेच्या आसपास जे पावसाचं वातावरण निर्माण होईल, म्हणजे एक ॲव्हरेज टाईम आहे, दोनला सुरू होऊ शकतो किंवा तीन साडेतीनला देखील सुरू होऊ शकतो, परंतु अडीच वाजेचा अंदाज आहे आणि याच्याच आसपास पावसाला दोन ते तीनच्या दरम्यान सुरुवात होईल. परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम आणि बुलढाणा या जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. आणि हे जे पावसाचं वातावरण असेल तर जशी जशी रात्र होईल तसं तसं हे पूर्वेकडे सरकण्याचा अंदाज आहे. परवा पहाटेपर्यंत देखील भंडारा, गोंदिया या ठिकाणी पावसाचा अंदाज राहणार आहे. त्यासोबतच दक्षिणेकडे जो मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा आहे या ठिकाणी देखील उद्यासाठी पावसाची शक्यता आहे. हलका किंवा मध्यम पाऊस होईल. तर विदर्भ वगळता पश्चिमेकडील जो संपूर्ण मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र आहे या ठिकाणी सार्वत्रिक पाऊस होणार नाही. या संदर्भाची पूर्वकल्पना आपण शेतकऱ्यांना अगोदरच दिलेली आहे, ज्यामध्ये अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना आणि बुलढाण्यामध्ये देखील आणि जळगाव पावसाची शक्यता उद्यासाठी राहणार आहे. परंतु पाऊस हा काही सार्वत्रिक होणार नाही, काही ठिकाणी होऊ शकतो, ज्यामध्ये क खास करून जालना, बीड या ठिकाणी आणि छत्रपती संभाजीनगरचा काही विभाग मध्यम किंवा काहीसा जोरदार पाऊस होईल, परंतु सार्वत्रिक राहणार नाही. त्यानंतर अकरा तारखेचा जर आपण अंदाज बघितला तर अकरा तारखेला जे असेल तर वातावरण अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या ठिकाणी काहीसा मध्यम ते जोरदार आणि जवळपास तीस ते चाळीस मिलीमीटर किंवा त्यापेक्षाही जास्त पाऊस होण्याचा अंदाज आहे. आणि खास करून दहा आणि अकरा तारखेला जो विजांसहित आणि गडगडाटी आणि वादळी वाऱ्यासह पाऊस असेल तर तो अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी रा असणार आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी खास काळजी घेणं गरजेचं आहे. आणि अकरा तारखेला मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि बुलढाणा या ठिकाणी देखील अंदाज असणार आहे. सोलापूर, अहमदनगर या ठिकाणी देखील अंदाज राहणार आहे. परंतु हा पाऊस काही सार्वत्रिक या ठिकाणी होणार नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. आणि बारा तारखेपासून जे असेल तर वातावरण काहीसं निवळण्यास सुरुवात होईल, म्हणजेच जोर जो असेल तो पावसाचा कमी होण्यास सुरुवात होईल, कारण की वातावरण हे उत्तर प्रदेशकडे, बिहारकडे सरकण्याचा अंदाज आहे. परंतु तरी देखील बाष्प अवेलेबल राहील आणि त्यामुळे मराठवाड्यातील जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये देखील पाऊस होण्याचा अंदाज आहे. परंतु याची जी व्याप्ती असेल तर ती बारा तारखेपासून कमी होईल, तेराला अजून कमी होईल, चौदाला अजून कमी होईल आणि पंधराला अजून कमी होईल आणि सोळा तारखेला देखील पावसाची शक्यता राहणार आहे. तर त्यानंतर देखील काहीसा पावसाचा जोर पुन्हा निर्माण होण्याचा अंदाज आहे. परंतु ती जी डिटेल माहिती असेल ती आपण शेतकऱ्यांना नंतर देणारच आहोत. आता आपण बघूया की हवामान विभागाचा काय अंदाज आहे. दहा तारखेचा अंदाज बघितला तर जालना, परभणी, हिंगोली या ठिकाणी वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज विजांसहित हवामान विभागाने दिलेला आहे. तर नांदेड आणि लातूर या ठिकाणी हलका गडगडाट किंवा हलका मध्यम पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यासोबतच म्हणजे मध्यम पावसाचा अंदाज दिलेला आहे. त्यानंतर बीड, धाराशिव, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी देखील हलका मध्यम पाऊस होण्याचा अंदाज दहा उद्यासाठी हवामान विभागाने दिलेला आहे. परवा तारखेला परवा जर बघितला आपण अकरा तारखेला तर अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि वाशिम या ठिकाणी वादळी वाऱ्यासह आणि विजांसहित पावसाचा अंदाज हवामान विभागाचा आहे. तर गडचिरोली, चंद्रपूर, यवत यवतमाळ, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना आणि बुलढाणा, अकोला, वाशिम या ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर बीड, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर या ठिकाणी सोलापूर हलका अं हलका पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर आपण एक अंदाज अजून देणार आहोत की या अगोदर पूर्वकल्पना दिलेली आहे की हे पावसाचं वातावरण लवकर थांबणार नाही, तर त्या संदर्भाची डिटेल माहिती आपण उद्यासाठी संध्याकाळी देऊ. तर जे नवीन शेतकरी असतील त्यांनी चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला त्याचं नोटिफिकेशन मिळतं. आपण ते एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला मान्सूनचा अभ्यासपूर्ण अंदाज दिलेला आहे. जे नवीन शेतकरी असतील त्यांनी नक्की बघा. त्यासोबतच अठरा एप्रिलला आपण मान्सून दोन हजार चोवीसमधील पावसाच्या तारखा देणार आहोत की कोणत्या तारखेच्या आसपास पावसाचं वातावरण राहणार आहे आणि ते कशा स्वरूपाचं असेल कमी अधिक पावसाचं. तर आपण चॅनल सबस्क्राईब केलं तरच आपल्याला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.